नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महालक्ष्मी व्रताची सुंदर पूजा मांडणी, आवश्यक पूजा साहित्य, उत्तरपूजेची पद्धत आणि महत्त्वाचा प्रश्न, जर शेवटचा गुरुवार एकादशीला आला तर उद्यापन कधी करावे? ही माहिती सोप्या, भावपूर्ण आणि उपयुक्त रीतीने देत आहे. महालक्ष्मी व्रत हे देवी लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी केले जाणारे अत्यंत पवित्र व्रत आहे. या व्रतामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. घरातील स्त्रिया प्रेमाने, भक्तिभावाने हे व्रत करतात. व्रताच्या प्रत्येक गुरुवारी देवीची पूजा केली जाते आणि हा काळ अत्यंत मंगल मानला जातो. पूजा मांडणी सुरू करण्यापूर्वी घर स्वच्छ करा. पूजा ठेवायची जागा पवित्र पाण्याने शिंपडून शुद्ध करा. पाट किंवा चौरंग स्वच्छ धुवून त्यावर लाल किंवा पिवळे कापड अंथरा. त्यावर श्रीमहालक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती प्रतिष्ठित करा. मूर्तीसमोर सुंदर फुलांनी सजावट करा. चौरंगाच्या बाजूला तांदूळ, अक्षता, हळद, कुंकू, गंध व फुले ठेवा. दीप, धूप व नैवेद्याची थाळी तयार ठेवा. पूजेसाठी आवश्यक साहित्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, तांदूळ, फुले, कमळ किंवा जास्वंद, सुगंधी धूप, तुपाचा दिवा, पंचामृत, नैवेद्य, नारळ, मौली, रांगोळी, पाण्याचा कलश आणि देवीसाठी नवीन वस्त्रांचा समावेश असतो. लाल रंग हा देवीला अत्यंत प्रिय असल्याने पूजेत लाल फुले व लाल वस्त्र वापरणे विशेष शुभ मानले जाते. पूजा सुरू करताना मन शांत करा आणि संकल्प धरा. देवीसमोर हात जोडून नमस्कार करा. दीप लावा, धूप दाखवा आणि देवीला फुले अर्पण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जपा. देवीला नैवेद्य अर्पण करा. देवीची आरती करा आणि कुटुंबासह प्रसाद ग्रहण करा. उत्तरपूजेमध्ये देवीला नवीन साडी, ओढणी किंवा दागिना अर्पण करतात. देवीला सुगंधी गंध लावतात. नैवेद्य मोठा ठेवतात, गोड पदार्थांचा समावेश करतात. महाआरती करून देवीला कृतज्ञता व्यक्त केली जाते. स्त्रियांनी लक्ष्मीचे नामस्तोत्र म्हणणे अत्यंत शुभदायक असते. घरातील सर्वांना प्रसाद वितरित करून शुभेच्छा दिल्या जातात. आता महत्त्वाचा प्रश्न, शेवटचा गुरुवार एकादशीला असेल तर उद्यापन कधी करावे? धार्मिक मतानुसार एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्य, उपवास आणि सात्विक नियम पाळले जातात. उद्यापनात नैवेद्य, भोजन, दान या गोष्टी आवश्यक असतात, त्यामुळे एकादशी या दिवशी उद्यापन करणे योग्य मानले जात नाही.
म्हणून शेवटचा गुरुवार एकादशीला असेल तर उद्यापन पुढील दिवशी म्हणजे द्वादशीला करावे. हा दिवस उद्यापनासाठी सर्वात शुभ मानला जातो. उद्यापनाच्या दिवशी देवीला नवीन वस्त्रांनी अलंकृत करा. फळ, खीर, पुरणपोळी किंवा गोड नैवेद्य अर्पण करा. सुंदर सजावट करून देवीची महाआरती करा. व्रत पूर्ण झाल्याबद्दल देवीचे आभार माना. उद्यापनाची थाळी सुहासिनीला द्या किंवा दान करा. दारात दिवा लावा, धूप दाखवा आणि देवीच्या कृपेची प्रार्थना करा. व्रत संपल्यानंतर देवीची मूर्ती किंवा फोटो मूळ जागीच ठेवला जातो. व्रताच्या सर्व विधी पूर्ण होतात, पण देवीची कृपा सतत घरावर राहते. हे व्रत भक्ती, श्रद्धा आणि प्रेमाने केले तर देवी लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. घरात सुख, संपत्ती आणि शांती नांदते. देवी महालक्ष्मी सर्वांवर कृपादृष्टी ठेवो. जय महालक्ष्मी माता.